अण्णा मुळे सर
भरजरी फेटा बांधून त्यांचा सन्मान केला जातोय. फेटे बांधणार कलावंत, विनंती आहे आपण पुढे यावं.
आणि आखाडा प्रमुख म्हणून सचिन आवाळे सर आणि कंट्रोलर म्हणून मंगेश डोंगरे सर.
चालू कुस्तीनंतर तयार व्हायचं श्री किसन जाधव लातूर लाल कास्टूम, अक्षय जाधव बुलढाणा निळा
अगोदर
चालू कुश्ती के पश्चात
कास्टूम.
फेटा बांधला जाईल, फेटा बांधला जाईल, अगोदर फेटा
विशाल बावस्कर अकोला लाल पट्टी,
संदीप दिगोळे
बांधण्यात येईल.
शिवानंद नप्ते
बुलढाणा.
फेटे बांधणार कलावंत तिथे जावं.
बुल्ढाना नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
चला पैलवान.
आणि कार्य सम्राट आमदार रोहित दादा पवार
अकोला बुल्ढाना.
आदित्य
यांच्या शुभ हस्ते आज सन्मान केला जातोय. महाराष्ट्र केसरी शिवाजीराव केकान कुस्तीला गतवैभव प्राप्त व्हावं यासाठी ज्यांची प्रयत्नांची पराकाष्ठा सुरू आहे ते आदरणीय महाराष्ट्र केसरी मार्गदर्शक आदरणीय शिवाजीराव केकान यांचा सन्मान, ज्यांच्या अथक प्रयत्नांमधून इथं भक्ती आणि शक्तीचा संगम आपण पाहत आहात.
सं लाल कास्टूम, लाल लाल.
इथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आणि सिद्धिविनायक क्षेत्र सिद्धटेक या ठिकाणी
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे. मोहन पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, साहिल पाटील निळा कास्टूम.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज वैकुंठगमन सोहळ्यासाठी अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. जरा टाळ्यांचा गजर करा. दादांच्या हस्ते हा सन्मान इथे केला जातोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये अनिकेत
राम धायगुडे सातारा लालपीत, अनिल कोकणे नाशिक
कल्याण विजयी.
यानंतर
जिल्हा निळपीत तयार राहायचा पुढच्या कुस्तीसाठी.
सन्मान केला जातोय मुंबई पश्चिम उपनगर तालीम संघाचे अध्यक्ष आणि मुंबई काँग्रेसचे सन्माननीय सचिव ॲडव्होकेट श्री अविना अवनीश सिंह आणि त्यांचे सहकारी इथे आलेले आहेत. त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
संदीप दिगोळे बुलढाणा दुसरा पुकार.
माती आखाडा क्रमांक एक वर तीस सेकंदाची विश्रांती. स्कोर आहे चार एक.
चला संदीप दिगोळे बुलढाणा हे गैरहजर. आदित्य धेदुरे
श्री किसन हातवरती करायचा आहे आणि अक्षय हातवरती
माननीय
नाशिक विजय.
करायचा आहे.
धुनेश्वर पेठे धुनेश्वर पेठे यांना विनंती आहे आपण पुढे यावं.
अक्षय जाधव हातवरती करायचा.
मुंबई पश्चिम उपनगर तालीम संघाचे अध्यक्ष तथा मुंबई काँग्रेसचे सचिव आदरणीय ॲडव्होकेट श्री अविनाश अवनीश सिंह इथे आलेले आहेत. त्यांचे सर्व सहकारी इथे उपस्थित झालेले आहेत.
देऊन टाका त्याला.
त्यांचा सन्मान
चालू कुस्तीनंतर महेश शिंदे वाशिम लाल कास्टूमध्ये या.
कार्यसम्राट आमदार
शिवाजी टकले पुणे जिल्हा निळ्या कास्टूमध्ये या.
रोहित दादा पवार यांच्या शुभ हस्ते भरजरी फेटा
मोहन पाटील लाल कास्टूम मध्ये या.
ऋषिकेश शेळके जळगाव लाल कास्टूमध्ये या.
बांधून इथे केला जात आहे.
विशाल राजगे सातारा निळ्या कास्टूमध्ये या. परमेश्वर गाडे नागपूर शहर लाल कास्टूमध्ये या. निखिल काळे अमरावती निळ्या कास्टूमध्ये या. आकाश दिडवाग वर्धा लाल कास्टूमध्ये या. शुभम लाड सोलापूर निळ्या कास्टूमध्ये या.
सिद्धार्थ लांडे नांदेड लाल कास्टोमध्ये या.
मोहन पाटील कोल्हापूर.
हर्षवर्धन पठाड अहिल्यानगर निळ्या कास्टोमध्ये या.
चला पाटील पैलवान.
पवन गाडे पिंपरी चिंचवड लाल कास्टोमध्ये या. महादेव कचरे सिंधुदुर्ग निळ्या कास्टोमध्ये या.
साहिल पाटील सातारा निळ्या कास्टूम मध्ये या. मोहन पाटील, साहिल पाटील,
आकाश निकम परभणी लाल कास्टोमध्ये या.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय सर्जेराव आबा शिंदे या ठिकाणी उपस्थित आहेत.
सागर कोडणे अकोला निळा कास्टोमध्ये या.
त्याचबरोबर खजिनदार सुरेशदादा पाटील उपस्थित आहेत. त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
साहिल पाटील चला लवकर. चालू कुस्तीनंतर सारंग सोनटक्के मुंबई उपनगर लाल कास्टूम, पराग भक्त जालना निळा कास्टूम.
चालू चालू कुश्ती के पश्चात विशाल बावस्कर अकोला लाल पट्टी, शिवानंद नकते बुल्ढाना नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
तांत्रिक सचिव आदरणीय प्राध्यापक डॉक्टर बंकटजी यादव सर शिवछत्रपती पुरस्कार विजेते यांचंही कुस्तीवर बारकाईने लक्ष असते वेळेस.
सत्त्याण्णव किलो. चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे. सारंग सोनटक्के मुंबई उपनगर लाल कास्टूम, पराग भक्त जालना निळा कास्टूम, ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टूम, नागनाथ दरेकर सोलापूर निळा कास्टूम, शंकर बंडगर सोलापूर लाल कास्टूम, प्रथमेश अवताडे निळा कास्टूम तयार.
अखाड़ा क्रमांक दो पर समसमान गुण, रेड फोर ब्लू फोर,
अभिजित नन्नवरे रत्नागिरी लाल कास्टूम, निरंजन बालवडकर नांदेड निळा कास्टूम, सिद्धांत दबडे गोंदिया लाल कास्टूम, रोहन रडे निळा कास्टूम.
चार चार से आगे बढ़ती हुई कुश्ती.
पहिलवान सर्व तयार.
आकाश निकम परभणी लाल कास्टोमध्ये या.
डबल
सागर कोंडणे अकोला निळा कास्टोमध्ये या.
उप महाराष्ट्र केसरी पैलवान दिलीपजी पवार यांचे या ठिकाणी आगमन झालंय, हार्दिक स्वागत. आदरणीय अवनी सिंह, काँग्रेस महासचिव मुंबई, उप महाराष्ट्र केसरी सन्माननीय पैलवान युवराज वाघ यांचं या ठिकाणी आगमन झालंय, हार्दिक हार्दिक स्वागत.
हॅलो रोहित निटवे सोलापूर लाल कास्टोमध्ये या. गणेश डोळेकर कोल्हापूर निळ्या कास्टोमध्ये या.
पैलवान बापू मोहिते यांचं आगमन झालंय, हार्दिक हार्दिक स्वागत.
विशाल बावस्कर अकोला लाल पट्टी, शिवानंद नकते बुल्ढाना नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
स्टेजवरती यावं ही विनंती आहे.
मुंतजीर सरनोबत धाराशिव लाल कास्टोमध्ये या. पृथ्वीराज मगर भंडारा निळ्या कास्टोमध्ये या.
राम धायगुडे सातारा लालपीत, अनिल कोकणे नाशिक जिल्हा निळपीत फीत बांधून तयार राहायचा आहे.
शुभम सेटे ठाणे शहर लाल कास्टोमध्ये या. तेजस माळी ठाणे ग्रामीण निळ्या कास्टोमध्ये या.
काय कुस्ती चालू आहे हो. सहा सहा गुणांकन आहे. माती आखाडा क्रमांक एक वा आणि शेवटचे पंचावन्न सेकंद बाकी आहेत आणि सहा सहा गुणांकन आहे.
चार पांच से आगे बढ़ती हुई कुश्ती, एक मिनट शेष रह गया
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय महेश शिंदे वाशिम लाल कास्टूम, शिवाजी टकले पुणे जिल्हा निळा कास्टूम. मॅट क्रमांक एक वरती शहाऐंशी किलो.
बंकट सर, चॅलेंज आलंय.
तीस सेकंदाची विश्रांती.
उपमहाराष्ट्र केसरी पैलवान मोहन गायकवाड, उपमहाराष्ट्र केसरी आदरणीय बाळासाहेबजी देसाई, पैलवान दिलीपजी पवार सातारा, पैलवान Shrimant Jadhav, all India champion Santosh Gaikwad यांचं या ठिकाणी आगमन झालंय. हार्दिक हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अजित शेळके आणि पैलवान वैभव दादा पवार मिरसगाव, हार्दिक हार्दिक स्वागत.
दिनेश चालू कर.
कुस्तीत काहीही घडू शकतय. ओ सात सहा स्कोर आहे. ओ कोणाच्या नशिबात काय आहे, कोणाला कळलेलं नाही. अशी कुस्ती झाली.
और इस समाप्त कुश्ती में बिरदेव बंसोड़े सोलापुर ये पहलवान विजयी.
संपलेल्या कुस्तीमध्ये विनायक दिडवाग गोंदिया विजयी.
कर्जत नगर पंचायतचे प्रथम
चलिए
मॅट क्रमांक दोन वरती चार.
कार्य सम्राट
अकोला विशाल बावस्कर,
एक मिनिट सर.
नगराध्यक्ष आदरणीय नामदेव बापू राऊत.
अकोला विशाल.